नमस्कार, आपण बघत आहात एन टीव्ही न्यूज मराठी आणि आपण बघत आहात लाखो आदिवासी बांधवांचा महामोर्चा जन आंदोलन या ठिकाणी नाशिकच्या आदिवासी विकास विभागावर या ठिकाणी धडकणार आहे. आपल्यासोबत लाखोच्या संख्येने मोर्चेकरू आहेत. मोठा जनसमुदाय या ठिकाणी म्हणावा लागेल, कारण लाखोच्या संख्येने आदिवासी बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत. आपल्या आदिवासी बांधवांच्या मागण्यांसाठी, विविध मागण्यांसाठी हक्कासाठी. आता काय सांगाल, लाखो आदिवासी बांधव रस्त्यावर उतरले आहेत, मोर्चा असणार आहे?
आम्हाला सतरा संवर्ग पेसा भरती झालीच पाहिजे. आम्हाला ह्या तेरा जिल्ह्यातील पेसा भरती ही झालीच पाहिजे, नाहीतर आम्ही आज ठिय्या आंदोलन करणार, इथून अजिबात उठणार नाही. हे लाखोच्या संख्येने आमचे बांधव इथं उपस्थित आहेत, त्यासाठी ह्या एवढा जनसमुदाय बंधू भगिनी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि काही झालं काही झालं तरी आम्ही आमच्या हक्काने लढणारच आणि आमचा हा हक्क कोणी हिरावू शकत नाही. हा पेसा भरतीचा हक्क आहे, हा आम्हाला मिळालाच पाहिजे. सतरा संवर्ग सतरा संवर्ग पेसा भरती झालीच पाहिजे. आम्ही आज हे सर्व बंधू भगिनी आदिवासी बांधव रस्त्यावर उतरलेत मोठ्या प्रमाणावरती, तिथं हे हक्क घेतल्याशिवाय जाणार नाही आणि आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. आम्हाला हे मिळालंच पाहिजे, हे कोणी हिरावू शकत नाही. हे आमच्या बांधवांची प्रमुख मागणी आहे आणि ही घेतल्याशिवाय हे नाशिक बंद करू. आज संध्याकाळपर्यंत जर नाही मिळालं तर पुन्हा मुंबई हायवे आम्ही बंद करणार.
दादा, काय सांगाल, लाखोच्या संख्येने आदिवासी बांधव आता आपण दुपारपासून मोर्चा काढलेला आहे, तो मोर्चा धडकणार आहे, काय मागण्या असणार आहे?
आमचा हा मोर्चा आदिवासी विकास भवन नाशिक वरती धडकणार आहे आणि आमच्या मागण्या प्रमुख सतरा संवर्ग पेसा भरती ही झालीच पाहिजे. आमच्या ह्या बांधवांना पेसा भरती झाल्याशिवाय, शासनाने ठोस निर्णय घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही. आणि एका दिवसापासून समिती समिती तेरा जिल्ह्याची झालेली आहे आणि पंचवीस दिवस आज झाले उपोषणाला, अजिबात सरकारने दखल घेतली नाही.
आता किती आदिवासी बांधव रस्त्यावर उतरले आजच्या मोर्चाचा?
आज जवळपास दीड लाखाच्या वरती आदिवासी बांधव भगिनी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि हा आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय हा रस्ता सोडणार नाही. सरकारला जाग आणल्याशिवाय आम्ही हा मोर्चा मागे घेणार नाही.
नक्कीच आपण बघू शकता लाखोच्या संख्येने, जवळपास दीड लाखाच्या संख्येने आदिवासी बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आपल्या मागण्यांवर आदिवासी बांधव ठाम आहेत. आपण बघू शकता सर्वसामान्य नागरिक देखील रस्त्यावर उतरलेले. आणि आपण कुठून आलात? मी बोरनेवरून आलो, कशासाठी आलात? नक्कीच आपण बघू शकता सर्वसामान्य सामान्य माणूस देखील आज रस्त्यावर उतरलेला आहे आपल्या हक्काच्या मागणीसाठी. आपल्या आदिवासी बांधवांच्या ज्या काही सतरा संवर्गाच्या ज्या काही पेसा भरतीच्या जागा आहेत त्या प्रमुख मागण्यांसाठी आदिवासी बांधव आज रस्त्यावर.
करायला प्रयत्न करत आहे. मोठा जनसमुदाय या ठिकाणी दाखल आहे, मोठा जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे आणि आदिवासी विकास भवन ते कलेक्टर ऑफिसला हा मोर्चा धडकणार आहे. आपण बघू शकता आताच्या मोठाची आता सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती येतो.